ईर्ष्यायुक्त आग. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे की राजा बाबू नावाच्या एका व्यावसायिकाने एका शहरात एक शाळा बांधली जिथे विद्वान भिक्षू शिक्षण घेत असत. राजा बाबूंचा दुसऱ्या एका व्यावसायिकासोबत लक्ष्मीचंद यांच्याशी जमिनीवरून वाद झाला. वाद वाढत गेला आणि तो न्यायालयात पोहोचला. खटला सुरू झाला. खटला अनेक वर्षे चालला. राजा बाबू लोकांशी भांडत असे आणि स्वतःचे कामही करायचे. दररोज रात्री त्यांनी बांधलेल्या शाळेत एक कथा होत असे. राजा बाबू नेहमीच ती ऐकण्यासाठी जात असे. कथा ऐकत असताना त्यांना जगापासून अलिप्तता निर्माण झाली. तथागतांनी म्हटल्यानंतर ते आश्रमात जेवू लागले. ते एका खोलीत झोपून राहायचे. जर पुरेसे अन्न आणले तर ते जेवत असत आणि जप करत राहायचे. बराच वेळ गेला. एके दिवशी ते बुद्धांना म्हणाले, भंते, जर तुमची इच्छा असेल तर मी संन्यास घेऊ का? बुद्ध म्हणाले, नाही महाराज, तुम्ही अजून संन्यासासाठी पात्र नाही आहात. रामाबाबूंनी विचार केला, मी घरी जात नाही, पण माझे जेवण घरून येते. आता मी घरून जेवण मागवणार नाही. मी इथे एक नोकर ठेवेन. तो माझ्यासाठी स्वयंपाक करेल. त्यानेही तसेच केले. आणि मग एके दिवशी असा विचार केला की आता त्याचा त्याच्या घराशी काही संबंध नाही. तो पुन्हा म्हणाला, भंते, आता मी संन्यासी झालो तर? बुद्ध म्हणाले, नाही, अजून वेळ आलेली नाही. राजा बाबूंना वाटले, सध्या मी माझे जेवण नोकराकडून बनवतो, म्हणूनच मला तथागत स्वीकारत नाही. मी हेही सोडून देईन. मी भिक्षा मागून खाईन आणि सर्व सुखसोयीही सोडेन. मग त्यानेही तसेच केले. सकाळी तो शहरात जायचा, भिक्षा मागायचा आणि दिवसभर आत्मचिंतनात मग्न बसायचा. बराच वेळ गेला. मग त्याने बुद्धांना प्रार्थना केली, भंते, मला संन्यास घेऊ द्या. बुद्धांनी विचार केला आणि म्हणाले, आता नाही राजा बाबू. राजा बाबूला आश्चर्य वाटले की अजूनही काय कमी आहे. त्याने त्याबद्दल विचार केला आणि मग स्वतःशी म्हणाला, मी सर्वत्र भीक मागितली आहे, पण सेठ लक्ष्मीचंदच्या घरी मी कधीही भीक मागितली नाही. म्हणूनच माझ्या हृदयात अजूनही शत्रुत्वाची जुनी भावना आहे. मला ही भावना सोडून द्यावी लागेल. दुसऱ्या दिवशी पहाटे सेठ लक्ष्मीचंदच्या घरी पोहोचला. त्याने जाऊन त्याला उठवले आणि म्हणाला, देवाच्या नावाने दान दे.
जेव्हा सेठ लक्ष्मीचंदच्या नोकरांनी राजा बाबूला पाहिले तेव्हा ते त्याच्याकडे धावले आणि धापा टाकत म्हणाले, सेठजी, राजा बाबू तुमच्या घरी भीक मागायला आला आहे. लक्ष्मीचंद आश्चर्याने म्हणाले, हे कसे शक्य आहे? तुम्ही चुकत आहात. ते दुसरेच कोणीतरी असावे. नोकर म्हणाले, नाही सेठजी, तो स्वतः राजा बाबू आहे. जर तुम्ही असे म्हणालात तर आम्ही त्याच्या जेवणात विष मिसळून त्याला देऊ. हा लढा कायमचा संपेल. लक्ष्मीचंद मोठ्या आवाजात म्हणाला, नाही, मला पाहू दे. घराच्या दाराशी येताच त्याला राजा बाबू बॅग उघडून उभा असलेला दिसला. राजा बाबूने त्याला पाहिले आणि त्याची बॅग उघडली आणि म्हणाला, सेठजी, भिक्षा. लक्ष्मीचंद धावत पुढे झाला आणि ओरडला, राजा. त्याने राजा बाबूला छातीशी मिठी मारली. राजा बाबू खाली वाकले आणि त्यांचे पाय स्पर्श केले. लक्ष्मीचंदही त्यांच्या पाया पडला आणि म्हणाला, राजा बाबू, वर ये, माझ्यासोबत बस आणि जेव. राजा बाबू म्हणाला, नाही सेठजी, मी भिकारी म्हणून आलो आहे. मी भिक्षा मागायला आलो आहे. भिक्षा माझ्या पिशवीत ठेवा. त्याच क्षणी एक नोकर धावत आला आणि म्हणाला, सेठजी, तुमचा तार बघा, या तारात काय लिहिले आहे. लक्ष्मीचंदने ते उघडले आणि वाचले. तो तार राजा बाबूंच्या मुलांचा होता. तो कलकत्याहून आला होता. आमचे वडील राजा बाबू सापडले नाही. जमिनीचा वाद अजून संपलेला नाही, पण या जमिनीचे आपण काय करणार? या तारेद्वारे आपण जमिनीवरील आमचे हक्क परत घेतो. आमचे वडील आता नाहीत, कृपया आमचे वडील व्हा. आम्हाला तुमच्या संरक्षणाखाली घ्या. लक्ष्मीचंद रडत म्हणाली, नाही, असं होणार नाही. त्यांना लिहा की ही जमीन त्यांची आहे. मला ती नको आहे. मी त्यांचे वडिलांसारखे रक्षण करीन. आजपासून ते फक्त राजा बाबूंचे पुत्र नाही, तर ते माझेही पुत्र आहे. यानंतर भिक्षा घेतल्यानंतर राजा बाबू वळले तेव्हा त्यांना बुद्ध त्यांच्या समोर उभे असलेले दिसले. हातात भगवे कपडे धरून त्याने राजा बाबूंना मिठी मारली आणि म्हणाला, आता तुम्ही संन्यासी होण्यास पात्र आहात, राजा बाबू. आता हे कपडे घाला. म्हणून जोपर्यंत मनात द्वेष आहे तोपर्यंत संन्यासी होण्याचा काय फायदा? जर तुम्हाला संन्यासी व्हायचे असेल तर मनातून द्वेष काढून टाका, मत्सर आणि शत्रुत्वाची भावना काढून टाका, मग पहा तुम्हाला आनंद आणि आनंद मिळतो की नाही. नमो बुद्धाय.